आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक सिंचन सुविधांची निर्मिती करणे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य पाण्याची सुविधा मिळेल आणि त्यांच्या उत्पन्नांमध्ये आणि त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या अनुदानांची सुविधा उपलब्ध आहे. नवीन विहीर दोन लाख पन्नास हजार, जुनी विहीर दुरुस्ती पन्नास हजार, इनवेल बोरिंग वीस हजार, पंपसंच वीस हजार, वीज जोडणी आकार दहा हजार, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण एक लाख, सूक्ष्म सिंचन संच ठिबक सिंचन पन्नास हजार, तुषार सिंचन पंचवीस हजार. योजनेअंतर्गत विविध पॅकेजेस उपलब्ध आहेत. नवीन विहीर पॅकेज, या पॅकेजमध्ये नवीन विहीर, पंपसंच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच आणि आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंगचा समावेश आहे. जुनी विहीर दुरुस्ती पॅकेज, यामध्ये जुनी विहीर दुरुस्ती, पंपसंच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच आणि आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंग यांचा समावेश आहे. शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण, या पॅकेजमध्ये शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही अटी पूर्ण कराव्या लागतात. लाभार्थी अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकरी असावा, जात प्रमाणपत्र असावे. नवीन विहिरीचा लाभ घेण्यासाठी किमान शून्य पॉईंट चाळीस हे शेतजमीन असणे आवश्यक आहे. इतर घटकांसाठी किमान शून्य पॉईंट वीस हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. कमाल शेतजमीन सहा हेक्टर आहे. सातबारा दाखला आठ अ उतारा आवश्यक. आधार कार्ड असणे आवश्यक. बँक खाते आधार कार्डशी संलग्न असावे. स्वर्गवासी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत जमीन वाटप झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य. वार्षिक उत्पन्न दीड लाखांपेक्षा कमी असावे. उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांकडून मिळवावा लागेल. अर्जासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागतो. अर्ज भरण्याकरता W W W dot Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती अर्ज भरावा. ऑनलाईन अर्ज भरण्यावर लाभार्थ्यांची निवड लॉटरी पद्धतीने होते. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची संधी आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. तरी सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी विहित पद्धतीने अर्ज करावेत.